3 सिलेंडर फ्री, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी मोलकरीण अशा विविध योजना घेऊन महायुती सरकार, तर बेरोजगारी, भ्रष्टाचार, त्याचप्रमाणे वाढते इलेक्ट्रिक दर अशा विविध समस्या घेऊन महायुती सरकार आपल्या समोर पुढील 2 महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून येणार आहे. यावेळी जनतेच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. आज आम्ही वर्धा विधानसभेत आहोत. महात्मा गांधी आणि महात्मा गांधींच्या पावनभूमीचं हे वर्धा जिल्हा आणि या वर्धेतला आमदार कोण हे आपण जाणून घेणार आहोत. लोकांच्या मनात काय काय सांगाल काकू, लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती आहे का?
नाही बा, काहीच नाही माहिती.
बरं, तुमचा इथचा आमदार कोण आहे? तुमचं काय नाव?
लक्ष्मी.
तुमचे आमदार कोण आहे
आमदार
माहिती आहे का तुम्हाला? माहित आहे?
पंकज भोयर.
बरं, कामं झाले का रस्ते गिस्त्याचे, नाल्या गिल्याचे?
नाही.
नाही. बरं, तुम्ही का म्हणता आता निवडणूक झाली, तुम्ही कोणाला मतदान केलं होतं? कोणत्या पक्षाला केलं होतं? का वाटते आमदार तोच निवडून येईल, नाही येईल, कोण येईल?
काय बोलू आता?
हा? नाही. काकू, का म्हणता, का नाव तुमचं?
नंदा जिंदे.
बरं, आता हे लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे, पण का आता बंद केलं. काही दिवस चालू होतं, आता बंद केलं त्यानं. यापेक्षा बंद केलं. आम्ही तर भरले नाही. मला तर निराधार बी नाही ना, लाडकी बहीण बी नाही, भरणंच बंद केलं ना.
बरं, तुम्ही पंकज भोयर ओळखता का?
हा.
कोण आहे?
आमदार.
बरं, आता निवडणूक आहे 2 महिन्यात.
हा.
का वाटते आता महाविकास आघाडी निवडून येईल का महायुती निवडून येईल? म्हणजे भाजप निवडून येईल का काँग्रेस निवडून येईल? का वाटते?
मला तर वाटते भाजपच निवडून ये.
भाजप निवडून येईल. कामं झाले आहे का?
आता काही काही होत आहे ना.
काय काय होत आहे?
हा.
बरं, म्हणजे तुमचा लाडका आमदार कोण? पंकज भोयरच राहील असं वाटते?
मला तर तेच वाटते.
तोच वाटते.
हा.
त्यांना हेच वाटते. हे काही मित्रमंडळी आहे आपल्यासोबत. का सांगा भाऊ, का नाव तुझं?
माझं नाव अक्षय मिश्रा.
का काम करते?
ऑटो चालक.
का म्हणते, विकासाचे कामं झाले आहे का?
तर नाही आहे आता एवढ्या 5-10 वर्षात, 10 वर्षानंतर पूल आता फिट झाला.
हा.
रस्त्यावर खड्डे आहे.
हा, इथं आमदार कोण आहे इथं?
पंकज भोयर.
आणि मागच्या वेळेस कोण लढलो त्याच्या विरोधात माहिती आहे का?
शेंडे.
बरं, आता यावेळेस का चित्र राहील?
या वर्षी तर काँग्रेस येणार.
काँग्रेस येईल.
उदय मेघे.
उदय मेघे. नक्कीच उदय मेघे निवडून येईल म्हणते. आता 2 दिवसांपूर्वीच उदय मेघेंनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. उदय मेघे म्हणजे इथे दत्ता मेघेचे पुतणे. दत्ता मेघेची मोठी इथे विरासत आहे वर्धा जिल्ह्यात.
हाँ, समीर सैयद.
तुमचं काय नाव भाऊ? काय वाटते, कोण निवडून येईल? कोण राहील इथला लाडका आमदार तुमचा?
वही वही
कोण? कौन सा पक्ष का रहेगा, कांग्रेस की कौन सा?
तो कांग्रेस, कांग्रेस ही.
कांग्रेस क्यों, अभी 2 साल से तो भाजपा है.
वर्धा में तो कांग्रेस ही रहेगा. नहीं, अभी कांग्रेस.
2 बार से
परेशान हो गए भाजपा से, अब कांग्रेस ही रहेगा.
काम ही नहीं हो रही ना सर.
काम ही का हो रहे सर, कुछ भी नहीं हो रहे.
का आपलं काय नाव?
सलमान पठान.
का सांगाल, इलेक्ट्रिकचे बिल वाढले आहे, बाकी गोष्टीबद्दल काय माहिती काय आहे तुम्हाला?
हो, इलेक्ट्रिक बिल वाढले आहे, विकास नाही होऊ राहिला, खड्डे पडून आहे रोडावर, आम्हाला तकलीफ होते गाडी चालवाले.
हा, पण 2 वेळेस पासून इथं तर भाजपचे आमदार आहे, आता काय राहील परिस्थिती?
तो तर काहीच नाही केलं ना सर त्यानं, भाजपनं काहीच नाही केलं.
हा, मग आता बदल होणार की कसं?
हा, बदल झाला तर आम्हाला असं वाटेल का विकास होऊ राहिला म्हणून आमचा.
हा, मग तुम्ही बदल करणार यावेळेस?
हो, बदल करणार आहोत.
नक्कीच हे लोक बदल करण्याच्या मानसिकतेत आहे. भाऊ, आप बोलेंगे? नाम बताओ, नाम नाम.
सद्दाम शेख.
अच्छा, कहाँ रहते हो आप?
सर, वर्धा में.
अच्छा, ठीक है. क्या बोलते हैं, आपका आमदनी से आपका घर का गुजारा होता है, नहीं होता है? महंगाई बढ़ी है, नहीं बढ़ी?
महंगाई बढ़ी है ना सर.
महंगाई बढ़ी है और भ्रष्टाचार वगैरह बढ़ा है, नहीं बढ़ा है? काम बराबर हो रहे हैं, नहीं हो रहे हैं? क्या बताएंगे?
काम तो काम पहले जमाने से है, वरना उतना कोई ये नहीं जो धीमी गति से वही अभी पंकज भाऊ
आमदार कौन है यहाँ का? अच्छा, और अभी आपको क्या लगता है, अभी 2 महीने बाद चुनाव है, अभी यहाँ पे खासदार करके राष्ट्रवादी निवडून क्या है, का वाटतं तुम्हाला?
राष्ट्रवादी के, हा. तर आता काँग्रेसचे चान्सेस जास्त आहे, जास्त आहे काँग्रेसचे.
का सांगा? हा?
जसं खासदार बदलल्यामुळे त्याच्यामुळे आमदार हेच असते काँग्रेस
अच्छा, काँग्रेसचं चान्स जास्त असतो मला वाटतं.
जास्त.
मित्रा, का नाव तुझं, का सांगशील, कुठं राहतो तू?
Akshay Bagadkar. I am a civil servant. I am preparing for the civil service examination.
Marathi सांगा ना.
मैं अक्षय बागड़कर हूँ और मैं यूपीएससी प्रिपरेशन का एक छात्र हूँ.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला, इथला आमदार कोण आहे माहिती आहे का?
इथले आमदार आमचे पंकज भाऊ भोयर आहे आणि त्यांचं काम चांगल्या प्रकारे आहे असं मला वाटतं.
हा,
आणि आज सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हटलं आता दादांनी की महागाई वाढली, भाव वाढले जास्त प्रमाणामध्ये. पण मला वाटतं की आपल्या भारतामध्ये आपण रेपो रेट किंवा आपण अदर सेक्टरमध्ये बघितलंय तर त्याच्यानंतर आपल्याला एकच वाटतं की भाव कोणत्याच दृष्टिकोनातून वाढलेली नाही.
बरं, जेव्हा 10 वर्षा पहिले जेव्हा गव्हर्नमेंट होती,
10 वर्षा पहिले गव्हर्नमेंट जे होती तर सर तुम्ही बघा ना, हे 2001 मध्ये जी सरकार आली, 2011 पर्यंत जी 2014 पर्यंत सरकार होती, त्यावेळेस तुम्ही का नाही, तुम्ही एक प्रकारचं पर्सेंटेज बघा, पेट्रोलवरचा भाव किती होता आणि आता बघा 2014 पासून तर 2024 पर्यंत पेट्रोलवरचा भाव किती आहे, किती पर्सेंट वाढलाय.
हा
हे वाढल्यानंतर तुम्हाला कळेल की किती पर्सेंट, पण त्यावेळेस किती पर्सेंट वाढला होता, 72% वाढला होता त्या 10 वर्षामध्ये, 56 रुपये होता.
50% 56 रुपये होते 2014 मध्ये.
पण ज्यावेळेस 2001 मध्ये sir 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 sir
आणि 2014 मध्ये cylinder किती रुपये होतं? 460 रुपये सिलेंडर होतं.
2014
हा, आता 900 किती रुपये आहे? म्हणजे दुप्पट पटाने 10 वर्षामध्ये डबल भाव झालेले आहे.
सर माझा ऐका,
सर,
10 वर्षामध्ये किती बदलाव झालेला आहे मग?
मला एक 2001 2000
हा, वरून जे नवीन पिढी आहे नोकरीवाली, एक सुद्धा नोकरीवर लागत नाही बराबर.
सर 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 मैं तो अभी छात्र हूँ सर, मैं तो अभी एक दिन के 1100 रुपये कमाता हूँ सर.
हा हा,
मैं बेरोजगार नहीं हूँ, मुझे कोई नौकरी नहीं है, फिर भी मैं कमाता हूँ. क्यों? कि मैं 2 ट्यूशन लेता हूँ, 600 600 1200 रुपये, 100 रुपये पेट्रोल के लिए जाते हैं, 1100 रुपये मैं ही कमाता हूँ.
ट्युशन वालेच देत आहे ना, मग आता खाली काऊन आहे तू?
क्यों? क्यों ये बेरोजगार नहीं, ये बेरोजगारी नहीं, इसको कहते हैं स्ट्रक्चरल बेरोजगारी, यानी कि structural unemployment. What is unemployment?
काय म्हणाल, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
माझं म्हणजे जे 10 वर्षा पहिले जे महागाई होती आणि जे 10 वर्षामध्ये घडत आहे हे डबल यानेच घडत आहे.
आणि
बरं,
म्हणजे याच्यामध्ये काही बदलाव नाही ना. म्हणजे महागाई एवढ्या पर्सेंटेज झाली, 50% महागाई वाढत आहे.
तुमच्या घरी वीज आहे का?
मग हा, पहिले 200-250 रुपये बिल आहे, आता कमीत कमी 2000 1500 रुपये बिल येते.
वीज इलेक्ट्रिक, त्याचा रेट कसा आहे? तुम्ही कमवता, तुमच्या त्याच्यात कमाईत घर चालते का?
मी 500 रुपये नाही कमवत बराबर, त्याच्यामध्ये का घर चालणार आहे का? लोकांकडून पैसे घ्यावं लागते, व्याजाने न वाटावं लागते बस.
माझे गाडीची इन्स्टॉलमेंट नाही निघत बरोबर, धंदे असे झाले ऑटोवाल्याचे. आणि हे सांगते ट्युशन घेतले मी 1100 रुपये कमवतो. अरे हो, पण आज तू बेरोजगारच आहे ना, ट्युशनच घेत आहे ना, बेरोजगारीच झाली ना हे.
Sir, I am not unemployment, मैं बेरोजगार नहीं हूँ,
हा, तुम्ही सांगा. हा, Marathi Marathi.
नाही येत ऑटो चालवतो.
मैं पूरी तरह से रोजगार हूँ. और मुझे लगता है कि हमारे इंडिया में और हमारे भारत में बेरोजगारी नहीं है. और सबसे महत्वपूर्ण बात यह है कि 2001 से हाँ, भारत में रोजगारी है, कौन सी रोजगारी
भारतात बेरोजगारी नाही आहे असं म्हणणं आहे तुमचं. यांचं म्हणणं आहे भारतात बेरोजगारी नाही आहे. भारतात बेरोजगारी आहे का नाही आहे?
पूर्णच बेरोजगारी आहे.
है?
हे तर म्हणतात भारतात बेरोजगारी नाही आहे.
हे ट्युशन घेतात म्हणून त्यांना पैसे आहे. माझे मुलगे शिकलेले आहे, ग्रॅज्युएट झालेले आहे, पण ऑटो चालून राहिले साहेब, दोन्ही मुलं.
क्वालिटी
का वाटते इथं विकासाचे कामं झाले का तुमच्या वर्धेत?
कोणत्या विकासाचे झाले? ते पूल अजूनपर्यंत 20 वर्षापासून बनला नाहीये. हा रोडचे काम खोदू खोदू ठेवून राहिले.
एक गाडी जर जाम झाली तिथे तर
हा हा 5-5 हजार रुपये बिल येऊन राहिलं, व्याजानं पैसे घ्या लागून राहिले आम्हाला आणि द्या लागून राहिलं त्यांना.
एक गाडी जर जाम
2 महिन्यांना निवडणूक आहे, का वाटते तुम्हाला काँग्रेस राहील का भाजप राहील? का वाटते, का सांगाल? रोखठोक कोण येईल?
ते तर येतच नाही. मिळी सरकार येईन, ते हे नाही येत आता.
हा, इथं आमदार कोण बनल? पंकज भोयरच राहील की बदल होईल?
होऊ शकते, बदल येऊ शकते. जर काऊन का चांगलं ज्यानं काम केले तोच आमदार राहील, ज्यानं काम चांगले केले तोच आमदार राहील.
बदल होऊ शकते. हा हा हा, बरं.
खासदार तर गेलेच गेले आता.
हा, खासदार गेलेच गेले. भावना तीव्र होत्या दोन युवकामध्ये आणि ऑटो चालकांमध्ये हा विषय रंगलेला होता, आपण बघितलेला आहे. त्याचप्रमाणे आता काही महिला होत्या, त्यांच्यासोबत देखील बोलले. हे भाऊ आपल्यासोबत आहे. दादा, तुमचं काय नाव, कुठं राहता तुम्ही, काय म्हणता, वर्धेत विकासाचे कामं झाले आहे का?
चंदू. मी पालोकीला राहतो. काही झाल्यासारखे आपल्याला काय माहिती ती वर्धेतली भानगड आपण.
बरं, इथला आमदार कोण आहे?
पंकज भाऊ भोयर.
बरं, का वाटते परत आमदार तेच येईल की बदल होईल?
नाही, सांगता येत नाही, बदल होऊ शकतो.
तरी पण बदल होऊ शकते. महागाई वाढली आहे, काय वाटते?
नाही, महागाई तर दाबून आहे की साहेब.
हो का? तुम्ही कुठलं काम करता मग?
मी हे आपलं रिपेअरिंगचं काम करतो, पंचर वंचर बनवून.
मग त्याच्यामुळे तुमचं घर व्यवस्थित चालते, इलेक्ट्रिक बिलचे मीटरचे बिल वगैरे काय?
नाही नाही, आता ते मुश्किल आहे ना, तसे धंदे नाही आहे, धंदे नसून मजुऱ्या नाही त्या हिशोबाचे. महागाई भरपूर आहे त्या म्हणा.
महागाई भरपूर आहे.
हा,
मग बदल होईल की कसं?
आता काय सांगावं आपण, बदल तर व्हायला पाहिजे याच्यामध्ये असं वाटत आहे माणसाला, पण आता हे कोण बदलवणार?
तरी पण तुम्हाला काय वाटतं? लोकच बदलावं लागेल. 2 महिन्यात निवडणुका, बदल व्हायला पाहिजे असं यांना वाटते. हे दीदी आहे. दीदी, आपलं काय नाव?
प्रिया पवार.
बरं, काय म्हणता तुम्ही, काय शिकता का, काय करता इकडे?
पेपरसाठी आलेली आहे.
पेपरसाठी आले. कुठे राहता?
यवतमाळला.
यवतमाळला. वर्धेत कशी वाटली वर्धा?
चांगली आहे.
बरं, इथला आमदार कोण आहे माहित आहे का?
नाही.
नाही, तुम्हाला नाही माहित. बरं, यांना आमदाराबद्दल माहित नाही. काही हे बुजुर्ग. काकाजी नमस्कार जी.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शामराव दुबे.
कुठं राहता तुम्ही?
खंबाडा.
हा?
खंबाडा.
खांबाडा म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यात राहता.
हो जी.
इथं केव्हा आले?
बरं तर.
कुठं चालले आता?
आता कोण येऊन झालो.
कसं वाटली वर्धा, कशी वाटली?
हा, Wardha
बरं, काय वाटते तुमच्या इकडे जे निवडणूक झाली, कोण निवडून आलं?
हो. आपले पंजाच्या.
पंजा.
हो.
आता का राहील तुमच्या इथं?
दानुकार आता का हो, बहुतेक आमदार राहणार नाही आता पंजेवाले.
आता आमदार केले का राहील? पंजेवाले
असा अंदाज होत, आमचा अंदाज चालला.
असा अंदाज वाटते. नक्कीच ह्या सर्व प्रतिक्रिया आहेत लोकांच्या, आपण त्यांच्याकडून जाणून घेत आहोत. हे भरपूर सारे लोक आहे. हे एक मिनिट दादा, तुमचं काय नाव?
आकाश भागवत.
बरं, काय म्हणता, महागाई वाढली आहे, बेरोजगारी वाढली आहे, कोण आमदार कोण आहे इथला?
पंकज भाऊ भोयर.
काय वाटते, अजून परत तेच आमदार राहील की बदल होईल?
जनतेवर आहे आता, काही सांगता नाही.
तरी पण काय वाटते महागाईबद्दल याच्यात गोष्टी?
जनतेचं जनतेवर आता अवलंबून आहे, आपल्यावर नाही आहे.
हा, नाही तुम्ही तर जनता आहेच ना शेवटी, एक तुमच्या मताची किंमत तेवढीच आहे.
हो आहे, पण एकट्यामुळे नाही होऊ शकत.
तरी पण तुमचं काय मत आहे वैयक्तिक, तुम्हाला काय वाटते, बदल झाला पाहिजे की तेच सरकार राहिली पाहिजे, काय वाटते?
नाही, आता बदल याच्यासाठी झाली पाहिजे की महागाई वाढली आणि सगळं अगर बरोबर राहिलं तर मग यांची आवश्यकता आहे, हे पण बरोबर आहे.
हा हा
पंकज भाऊ भोयरची आवश्यकता आहे आम्हाला, पण आता जनतेवर अवलंबून आहे, जनता काय म्हणते, महागाईमुळे कसं मत बदलते ना सगळ्यांचं.
हा हा. बाकी पंकज भोयरचे कामं कसे आहे?
कामं चांगले आहे त्यांची, कामाबद्दल काही वाद नाही.
कामं चांगले, आमदाराच्या कामाबद्दल काही वाद नाही. ताई तुम्ही कुठच्या? नाही, नाव काय तुमचं, कुठं राहता? नाव?
बघा, तुळजापूर सेवाग्राम.
सेवाग्रामला का? बरं, गृहिणी आहे का तुम्ही?
हो.
हे तुम्हाला याच्याबद्दल माहिती आहे का, लाडली बहीण योजना?
हो.
का म्हणता लाडल्या बहीण योजनेचा फायदा होईल नाही होईल, का वाटते तुम्हाला?
नाही होणार, काही वाटत नाही फायदा होईल म्हणून.
बरं, मग लाडल्या बहीण योजनेची योजना आणून वापस हे सरकार सत्तेत येऊ शकते की बदल होऊ शकते, का वाटते तुम्हाला? का वैयक्तिक मत काय आहे तुमचं?
आता समोर जनतेच्या याच्यावर आहे ना, जनता जनार्दन आहे, जनता जनार्दन.
तरी पण तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल? महागाई वाढली आहे, नाही वाढली आहे, भ्रष्टाचार, मग याच्यात तुमचं घर चालते का, घराचं बजेट?
महागाई भरपूर वाढली आहे, महागाई नाही चालत, कसं चालणार आहे?
मग अशा वेळेस परत तुम्ही या सरकारच्या बाजून राहाल की बदल कराल, का वाटते का? का भावना राहील जनतेची?
सरकार आता बदललं, आता शेतीला भाव नाही आहे, शेतकऱ्याचे हाल आहे, शेतामध्ये मजूर नाही मिळत, कास्तकाराचेच भरपूर हाल आहे, कास्तकारासाठीच काही नाही आहे.
हा हा, म्हणजे कास्तकाराच्या हिताचं सरकार नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
मग निदान त्यांच्या पीक मालाला तरी भाव मिळाला पाहिजे कास्तकाराच्या.
पीक मालाला भाव मिळाला पाहिजे. मग का वाटते इथं आमदार तेच राहील पंकज भोयर की बदल होईल, का वाटते तुम्हाला तरी? बदल झाला पाहिजे की कसं?
ते नाही सांगू शकत सर.
तरी पण काय वाटते का, एक का भावना आहे तुमची?
समोर बदल तर झालाच पाहिजे, बदल झालाच पाहिजे.
बदल झाला पाहिजे. बरं, बदल झाला पाहिजे असं महिलांचं म्हणणं आहे. वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहे, आपण वेगवेगळ्या लोकांकडून जाणून घेत आहोत. हे भाऊ आले केळं घ्यायला. भाऊ, काय नाव तुमचं? नाव तर सांगा, फुगून द्या. हा, नाव सांगा.
का होय बा, टीव्हीचं आहे का?
हो, टीव्ही जवळ. काय नाव तुमचं?
अरे बापरे.
नाव तर सांगा जी.
एकनाथ.
कुठं राहता?
मिलिंद नगर, नारवाडी.
बरं, काय म्हणता, इथचा आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
आमदार रामदास तडस वाटते.
रामदास तडस खासदार होते, ते पडले ना.
पडले का?
हो, आता आमदार कोण आहे?
आमदार आपले हे अमरभाऊ काळे आहे वाटते बा.
अमरभाऊ काळे आता खासदार निवडून आले.
आले ना.
तुम्ही कोणाला मतदान केलं? अमरभाऊ काळेले का रामदासजी तडसले?
मायवाला मत पडलंच नाही, आलंच नाही I card मायवाला मत.
I कार्डच नाही आलं. बरं, का वाटते आता 2 महिन्यांनी निवडणूक आहे आमदारकीच्या, भाजप येईन का कोण येईन, का वाटते तुम्हाला?
आता काय सांगा बा, आपण मजूरदार, कामवाले माणसं आम्ही मजूरदार.
हा,
आता कोणाले.
तरी तुम्हाला काय वाटते कोण निवडून आलं पाहिजे? महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे ओळखता का?
हो.
हा, कसा माणूस आहे?
हो, एकदम चांगला माणूस आहे.
शरद पवारला ओळखता?
हो, ते बी पाहिलं पाहिलं, चांगले आहे ना, ते बी चांगले.
कसा माणूस आहे? तरी कसं वाटतं तुम्हाला? आणि देवेंद्र फडणवीस कसं वाटते?
काही नाही, आपल्याला आता कोणाला काय म्हणावं बा.
हो, तरी बी तुम्हाला काय वाटते कोण आलं पाहिजे आता? हे उद्धव ठाकरे, शरद पवार हे लोक आले पाहिजे का देवेंद्र फडणवीस हे लोक आले पाहिजे? कोण लोक आले पाहिजे वाटते तुम्हाला तरी?
आम्हाला वाटते बा आता उद्धव ठाकरे आले पाहिजे.
उद्धव ठाकरे आले पाहिजे.
हो,
बरं, का बरं आले पाहिजे उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे म्हणजे कसं आहे आता, हे जे जुनं सरकार आहे समजा, त्यानं महागाया खूप वाढवल्या आहे आणि खूप म्हणजे महागाई वाढून गेल्या आहे.
हा हा
आता काय सांगावं तुम्हाला, खूप महागाई झाल्या आहे, तर म्हणून जरासं चेंज पाहिजे आता.
हो हो हो, जरासा चेंज पाहिजे. नक्कीच ह्या भावना आहेत, जरासा चेंज पाहिजे, महागाई वाढली आहे असं लोक म्हणताय. दादा, काय नाव तुमचं?
शरद चंदनखेडे.
कुठं राहता तुम्ही?
मी वरोरा.
वरोऱ्याला. का म्हणतात तिथं वर्धेत केव्हापासून आहे? वर्धेत कोण राहत तुमचं?
नाही नाही, आम्ही दर्शनाला आलो.
दर्शनाला आले. तुमच्या इथे आमदार कोण आहे?
आमचे आमदार आता आम्हाला माहीत नाही.
नाही, हे वरोऱ्याचे आहे, बाजूच्या चंद्रपूर जिल्ह्यातले. यांच्यासोबत आणून जाणून घेऊ आपण. ताई, काय नावजी तुमचं?
देवकी.
लाडकी बहीण योजना माहित आहे का?
नाही.
फारम भरला का?
नाही, मला समजत नाही.
काहून नाही भरला का बा? समजत नाही.
नाही.
बरं, मतदान केलं का आता?
हो.
कोणाला केलं मग?
पुंगीले.
पुंगीले केलं.
हो.
काहून केलं पुंगीले?
मग लोक सगळ्या लोकांना केलं तर मी ना बी केलं.
पुंगीलेस.
हो.
तर कोण निवडून आलं माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
आजी पुंगीच निवडून आली.
मग काय मदत केली? घरामध्ये सगळं पाणी घुसलं, सगळ्या घर ओलं ओलं चिप झालं आणि तिथं राहून आता ओल्यामध्ये राहून का लागते? मग आम्हाला काय फायदा झाला?
बोला मग आता 2 महिन्यांत मतदान आहे, आता कोणाला कराल मग?
तुम्ही म्हणा त्याले करू, आम्हाला काय समजते? जे सगळे लोक करते त्याले मतदान करतो. आता तुम्ही म्हणला का मावशी याले टाकजो.
तरीच वर्धा विधानसभा मतदारसंघात आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोकांकडून जाणून घेतलेल्या आहे. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपण तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. मात्र लोकांचे यात महत्त्वाचा जो महत्त्वाचा मुद्दा होता त्यात उदय मेघे यांची काँग्रेसमध्ये होणारी एंट्री आणि काँग्रेसची उमेदवारी कोणाला हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला. मागील काही दिवसांपूर्वीच उदय मेघे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यामुळे आता काँग्रेस पक्षाची उमेदवारी त्यांना मिळू शकते आणि यानंतर वर्धा विधानसभेची जी निवडणूक आहे यात मोठी रंगत होण्याची शक्यता आहे. मागील 2014 आणि 2019ची निवडणूक सातत्याने भारतीय जनता पार्टी जिंकलेली आहे. त्यामुळे आता या विधानसभेमध्ये काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पंकज कांबळेसह Chetan Waghmare, News State Maharashtra, Wardha.